बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र चाकरवाडी येथे आजपासून प्रदीप मिश्रा यांची भृंगीश महाशिवपुराण कथेला सुरुवात होत आहे. दररोज पाच लाख लोक कथास्थळी श्रवणाचा लाभ घेतील एवढा अतिभव्य वॉटरप्रूफ मंडप टाकला आहे. तीनशे पोलीस, तीन हजार स्वयंसेवक, सातशे स्वच्छतागृह उभारण्यात आले आहेत. दररोज लाखो भाविकांच्या जेवणाची व्यवस्था चोवीस तास करण्यात आली आहे. चाकरवाड चाकरवाडी येथे सुरू होत असलेल्या शिवपुराण कथेचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन महादेव महाराज चाकरवाडीकर यांनी केले आहे. वैकुंठवासी ज्ञानेश्वर महाराज माऊली यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केली असून भाविकासाठी सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. कथा श्रवणाचा भाविकांनी लाभ लाभ घ्यावा असेही आवाहन महादेव महाराज यांनी केले आहे. चाकरवाडी येथील कथेसाठी बीड विभागातून साठ जादा बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. बीड आगारातून दहा, दहा धारूर आगारातून दहा, माजलगाव, परळी, गेवराई, आष्टी आगारातून प्रत्येकी पाच तर पाटोदा, अंबेजोगाई आगारातून दहा अशा साठ जादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. चाकरवाडी येथील जादा चाकरवाडी येथील कथेसाठी पाच लाख स्क्वेअर फूटचा वॉटरप्रूफ मंडप, पाच लाख लोक बसतील अशी मंडपामध्ये व्यवस्था, भाविकासाठी लुत्ती, भाजी, भात, चपातीचा महाप्रसाद, वाहनाच्या पार्किंगसाठी पस्तीस ते चाळीस एकर जागेत व्यवस्था, रुग्णालय, रुग्णवाहिका व डॉक्टर चोवीस तास उपलब्ध राहणार, पिण्याच्या पाण्यासाठी पंचेचाळीस टँकरची व्यवस्था, सातशे स्वच्छतागृह, तीनशे जनरेटर, नेकनूरचे मंगल कार्यालय, जिल्हा परिषद शाळा, बळवंतराव कदम महाविद्यालय अशा विविध ठिकाणी भक्तांना राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. महाराष्ट्रासह परराज्यातूनही भक्तगण येणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दररोज सकाळपासून चोवीस तास अन्नदान सुरू राहणार असल्याची माहिती व्यवस्थापकाकडून देण्यात आली आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर राम राम बोला.
हळूहळू चला मुखी राम राम बोला.
उतरले रामा, गोकुळ उतरले रामा. ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी विठ्ठल विठ्ठल म्हणा. मुखाने उत्रेश्वर बोला, वाटे उत्रेश्वर. मी पारस अनिल जाधवर बीडहून कथे कथेसाठी आलेले आहे. माझ्या ह्या मैत्रिणी पण मी घेऊन आले. आता मी संध्याकाळी आज आले. कथा उद्यापासून चालू होणार आहे आपल्या प्रदीप मिश्राजीची. तरी कथेचं एवढं महत्व आहे, तरी सगळ्यांनी प्रथम कथेचा लाभ घ्यावा आणि होईल एवढी मैत्रिणींनी अं, अन्नछत्र मंडळामध्ये पोळ्या लाटण्याची मदत करावी. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये समजा पाठीमागं पाऊस नव्हता, हे नव्हतं, तर खूप पाऊस आलेला आहे, पण प्रदीप मिश्राच्या आशीर्वादाने पाऊस सुद्धा आजपासून बंद झालेला आहे आणि कथा एवढी सात दिवस व्यवस्थित पार पडावी एवढी आमची ईश्वरचरणी प्रार्थना.